नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला आहे ना चणा मसाला ही भाजी दाखवणार आहे. कधी कधी मी अशी पण करते आणि ही भाजी खूप छान झालेली, खरंच खूप छान झालेली आहे. तर एकदम सोपी आहे आणि बघा पूर्ण तुम्हाला पण आवडेल, अतिशय छान होते. आणि ही मी संक्रांतीला केली होती, याच्यासोबत भाकरी बी बनवलेली आहे. हे कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर चला मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी बाजारातलेच ना चणे आहेत ते भिजवलेले घेऊन आलेले आहे. 100 ग्राम चणे आहेत, एवढे पुरेसे आहेत, त्यामुळे मी एवढे घेऊन आलेले आहे. आता हे फक्त स्वच्छ धुवून घेते, कारण दिवसभर ते जे विकणारे असतात आपले ते मोकळे हवेत असतात, माती वगैरे उडते त्यावर, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इथे बघा याच्यामध्ये पिण्याचं पाणी घालायचं आहे. याच्यामध्ये एक ग्लास भरून पूर्ण पाणी घातलं आहे. आता हे गॅसवर ठेवून आपल्याला छान शिजवून घ्यायचे, चणे चांगले पूर्ण शिजवून घ्यायचे. आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ घालते आणि चांगलं शिजायला ठेवते. आता हे कुकरमध्ये शिजवलं तरी चालतं, पण ह्याच्यावर जो वरती असा काळा असा फेस येतो ना, त्याच्यामुळे आपण मोकळ्या भांड्यात शिजवलेलं बरं असतं. चणे शिजायला ठेवलेत गॅसवर, तोपर्यंत आहे ना इथे वाटण तुम्हाला दाखवते बघा. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुतलेलीच आहे आणि बघा एक थोडंसं ओलं खोबऱ्याचा तुकडा आहे अगदी छोटा, आणि त्याच्यामध्ये आपण आता अर्धीच मिरची घालते, कारण बघा आपण हे सुक्कं करणार आहे आणि मीडियम तिखट अशी भाजी होईल आपली चण्याची, म्हणून अर्धीच मिरची घेतलेली आहे. थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि ते 9-10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. फक्त हे मिक्सरला आपल्याला ना जाडं बारीक वाटायचं, एकदम बारीक पेस्ट नाही करायची, जसं आपण वाटणाला चिकन मटनला करतो तसं नाही करायचं, जरासं जाडसर वाटून घ्यायचं आहे. बघा मी वाटूनही घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते सुद्धा. हे बघा असं वाटलं पाहिजे, हाताला थोडंसं रवाळ लागलं पाहिजे, जसं रवा लागतो आपल्याला हाताला तसं लागलं पाहिजे. आता हे वाटण आपलं इथे तयार आहे. चला मग चणे बघूया शिजलेत का. वाटणाची तयारी करते तोपर्यंत इथे बघा चणे शिजलेले आहेत, मी बघते तुम्हाला दाखवते सुद्धा. आणि हे बघा बाजूला तुम्ही दिसतंय का तुम्हाला, हे बघा सगळं काळा काळा फेस असा आलेला आहे, तो आपल्याला सगळा काढून टाकायचा असतो, तो आपल्या तब्येतीला चांगला नसतो, त्याच्यामुळे तरी ते मोकळ्या भांड्यात शिजवलेलंच बरं असतं. आणि चणे बघा शिजलेले आहेत. तर चला मग आता फोडणी करायला सुरुवात करूया. इथे मी सुरुवात केली आहे, पॅन ठेवला आहे, तेल घातलं आहे थोडंसं. आता मग ह्याच्यामध्ये ना तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये मी थोडंसं हिंग घातलेलं आहे. हलकं तेलामध्ये थोडंसं फिरून घेतला पॅन. आता उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. याच्यामध्ये 2 कांदे घेतलेत मोठे चांगले, आणि याच्यामध्ये घालून चांगला कांदा आहे ना पूर्ण ब्राऊन करून घ्यायचा, जास्त ब्राऊन करून घ्यायचा, तेव्हाच या चण्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तर हे बघा असा कांदा करून घ्यायचा, सगळा तेलावर चांगला परतून घ्यायचा, छान परतला. आता याच्यामध्ये वाटण घालते मी सगळं.
याच्यात मी कढीपत्तासुद्धा कांद्यासोबत घालून घेतला होता. आणि हे बघा सगळं वाटण आहे ना चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना अर्धा टोमॅटो घातलेला आहे आणि तोसुद्धा मी चांगला परतून घेते. आणि मग आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. चणे शिजताना थोडंसं घातलेलं आहे, त्याच्यामुळे इथे थोडं कमी घातलेलं आहे मीठ. आता याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आहे आणि हळदसुद्धा चांगली परतून घ्यायची आहे. जसेच चणे तुम्ही घ्याल 100, 150, 200 ग्रॅम त्याप्रमाणे वाटण घ्यायचं. वाटण खूप कमी घ्यायचं, चण्याच्या तुलनेत एकदम पाव हिस्सापेक्षा कमी असं तुम्ही प्रमाण धरलं तरी चालेल. याच्यामध्ये आता माझा घरचा जो मालवणी मसाला आहे तो थोडा घातला आहे आणि लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. लाल तिखटाने आपलं छान असे भाजीला लालसर छान असा रंग येईल. आता याच्यामध्ये थोडा वेळ परतल्यानंतर वाटणाचं पाणी घालायचं आणि चांगलं या वाटणाला आहे ना तेल सुटेपर्यंत हे सगळं आपल्याला चांगलं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ मी इथे झाकणसुद्धा ठेवणार आहे. आता उरलेला जो मसाला लागला होता त्या वाटीमध्ये तो टाकला आहे, त्याच्यामुळे मला कमी वाटलं आहे, त्यामुळे मी परत ॲड केला. आता झाकण ठेवते. 2 मिनटानंतर हे बघा झाकण मी उघडले आणि छान मस्त तेल सुटले बघा. आणि हे जे प्रोसेस असते ना भाजी वगैरे व्हेज जेव्हा बनवताना तुम्ही चांगलं परतलं तेलामध्ये जे काय आपण वाटण असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल तर ती भाजी छानच होते. तर याच्यामध्ये बघा छोलेचा जो मसाला आहे गरम मसाला तो थोडासा घातलेला आहे, आणखी छान चव येईल आपल्या या चण्याच्या भाजीला. आणि चणा मसाला तुम्ही सुद्धा याला म्हणू शकता. आता याच्यामध्ये बघा पाण्यासहित जे शिजवलेले चणे होते ते सगळे घालून घेतल्याने चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला एक सांगायचं आहे, मला हा जो पॅन आहे थोडंसं कोटिंग गेलेला आहे. मी काही चुकीचं इथे प्रमोट करत नाही आहे, तुम्ही पण असा कोटिंग गेलेला पॅन वापरू नका. आणि हे बघा जसं मला पॉसिबल होईल तर मी नवीन पॅन घेईनही. तर हे बघा छान परतून झालं. थोडंसं मला पाणी कमी वाटलं आहे त्याच्यामुळे मी ॲड केलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेते. आता पुन्हा झाकण ठेवायचं एक 4 ते 5 मिनटासाठी. तर हे बघा मी झाकण ठेवलेलं आहे. इथे माझी चण्याची मस्त भाजी तयार होते ना तोपर्यंत मी चांगली भाकरी इथे थापून घेतलेली आहे. आता चण्याच्या भाजीवर माझा मुलगा म्हणत होता की मम्मी मला भाकरी नको आहे, मला चपाती हवी आहे. तर म्हणलं तू एकदा खाऊन तर बघ, खूप छान लागेल चण्याच्या भाजीबरोबर. त्याने खाल्ली आणि त्याला खूप आवडली. भाकरीसुद्धा झाली आहे बाजूला मी करून घेतली. आणि इथे बघा आपली भाजीसुद्धा झालेली आहे. सगळं पाणी छान सुकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये. बरोबर 4 ते 5 मिनटं मी झाकण ठेवून पुन्हा सगळं पाणी यातलं आटवून घेतलं होतं. आणि मस्त अशी चण्याची आपली भाजी तयार आहे. खूप मस्त झालेली, खरंच खूप छान झाली. तुम्ही एकदा अशी बनवून बघा किंवा बनवत जरी असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हलकी थंड झाली की बघा अशी सुकते. आता मी हे ताट वाढायला घेतलेलं आहे आणि मस्त अशी चणा मसाला भाजी इथे तयार आहे. तुम्हाला कशी वाटली आहे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.